घनसावंगी तालुक्यातील राणीऊंचेगावात ईद उल फित्र अर्थात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी. ईदचा दिवस महिनाभर रोजे ठेवणाऱ्या, दिवसातून पाच वेळा नमाजचे पठण करणाऱ्या प्रत्येकासाठीच अत्यंत आनंदाचा दिवस आहे. यंदा भारतामध्ये रमजान ईद दिनांक अकरा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी केली. ईद ही चंद्र दर्शनावर अवलंबून असते. इस्लामिक कॅलेंडरनुसार दहाव्या शव्वाल महिन्याचा पहिला चंद्र दिसला की ईद साजरी केली जाते. ईदच्या दिवशी ईदगाह मैदानात विशेष नमाज अदा केली जाते. रमजान ईदच्या निमित्ताने मुस्लिम बांधव अल्लाहचे आभार व्यक्त करतात. घरात लहान मुलांना ईदीच्या स्वरूपात भेटवस्तू किंवा पैसे दिले जातात. ईद उल फित्र हा बंधुभाव जपण्याचा सलोख्याचा सण आहे. त्यामुळे विविधतेत एकता जपणाऱ्या भारत देशामध्येही ईदचा सण मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यावेळी राणीऊंचेगावात ईदगाह मैदानात मुस्लिम समाजाने ईद मोठ्या उत्साहाने साजरी केली. त्यावेळी उपस्थित राणी उंचेगावचे विद्यमान माजी सरपंच इक्बाल भैया कुरेशी, उपसरपंच जावेद भाई कुरेशी, फारुख भैया कुरेशी, चांद साहब बागवान, रफिक बागवान, अर्शद बागवान, नबी तांबोली, सलमान बागवान, जफर जहागीरदार तसेच मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.